तुला राहिला आता बरं का सम दोन मिनिट हँड ड्रिंग केली का नाही हँड ड्रिंक केली का ना दोन मिनटं वास यायला करमुसर आहे सर तुम्ही हो सर करू सर आहे तुम्ही करू मग आहे तुम्ही हां दहा रुपये कसं काय म्हणते दहा रुपये लिहिया नाही मग सुट्टी आहे ना सुट्टी मग सुट्टीच्या वेळेस कसं तुम्ही मग नाही आजचा दिवस सुट्टी आहे ना सुट्टी विषय नाही हो

सुट्टी ज्या दिवशी आला सुट्टी माझी माझी तुमची सुट्टी आहे का माझी ऐका ना ड्रिंक वगैरे करा आपण ऐका ना कशाला उगत विदा तर ऐका तुमची सुट्टी आहे का माझी सुट्टी सुट्टी तुमची आहे म्हणाला तुम्ही हा सुट्टी तुमचीच आहे एखाद्या माणसासाठी मी लेकरा पाहिजे येऊ शकत ना का हो पण ड्रिंक करून आलाय तुम्ही माझ्या लेकरा कर्मचारी येऊ शकतो का ना कर्मचारी आहेत तुम्ही इथले कोण म्हणलं कर्मचारी तुम्हीच म्हणलं दहा लागलो कर्मचारी नाहीत मग खुर्चीवर कसं विचारलं मला कर्मचारी नाही तर खुर्चीवर कर्मचारी आहात का कर्मचारी नाही तर खुर्चीवर कसं बसला मी असं म्हणले पाहिजे लेकरसाठी या हो मग तेवढं बॅड इम्प्रेशन पोलिसाबद्दल बॅड इम्प्रेशन व्हायला लागलं आमचं हा बरोबर आहे का तुम्ही तुम्ही आज कर्मचारी हाय म्हणला बरं नाच मग अधिकाऱ्याच्या अधिकाऱ्याच्या खुर्चीवर अधिकाऱ्याच्या खुर्ची अधिकारी आम्ही बसू शकतो का तिथे सर्वसाधारण जनता मला सांगा जिथे बसला होता माझं माझं म्हणणं एवढंच आहे ऐकाय का तुम्ही पोलिसाबद्दल बॅड इम्प्रेशन टाकणार का कुठे बसलो तुम्हाला योग्य वाटतंय का स्टेशन स्टेशनमध्ये पोलीस स्टेशन मध्ये दारू पिऊन येणं योग्य वाटतंय का तुम्ही आलात का पिऊन विषय त्याचा नाही तुम्ही कर्मचारी अधिकारी म्हणताय तुम्ही पोलीस स्टेशन मध्ये दारू पिऊन येऊ शकताय का तुम्हालाय का पण दारू पिऊन येऊ दहा सुट्टी आहे तुमची विषय त्याचा नाही पण तुम्ही दारू दहा रुपये तुम्ही दहा रुपये कालो तुम्हाला काय करायचं तसं नाही हो मला काय म्हणायचंय बॅड इम्प्रेशन का विषय तुम्ही काय करावं ही नाही मुद्दा ही नाही तुम्ही काय करावं अहो तुम्ही बसा हो तुम्ही काही करा पण तुम्हाला बरोबर वाटते का तुम्हाला शोभणी आहे का बाहेरचा विषय नाही हो मला फक्त एवढंच कर्मचारी तुम्ही आज कर्मचारी तुम्ही सुट्टीवर बी आहे सुट्टी मग तुम्ही ना करू शकत तुम्ही पब्लिक प्लेस मध्ये तुमच्या ऑफिस काय केलं तर ऑफिस असं नका करू अशा काय होईल माहिती आहे का फक्त पोलिसाची बरोबर आहे का बॅड इम्प्रेशन होईल बाकी काय करू असं वैयक्तिक तुम्ही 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 ड्रिंक करू द्या असं म्हणणं नाही किंवा लेखाकडे येऊ द्या असं म्हणणं म्हणणं फक्त एवढंच आहे ड्रिंक करून जरी तुम्ही कर्मचारी असाल इथले किंवा नसाल तरी बरं का जरी असाल तर तुम्ही काम व्यवस्थित करा नसाल तर तुम्ही खुर्चीवर बसू नका आणि ड्रिंक करून येऊ नका ड्रिंक करून येऊ नका ड्रिंक करून येऊ नका फक्त पुलिसाबद्दल बॅड इम्प्रेशन टाकू नका हा अधिकार म्हणजे मला बोलण्याचा अधिकार तुमचा तुम काय दोन मिनिट पब्लिक शूटिंग कर चालू करा पब्लिक करा चालू करा शूटिंग चालू करा करा कशासाठी तू तू का करा टिंगल माझी कुठला त्रास दिला माझ्या वैयक्तिक मध्ये तू का बोलला मला कुठला त्रास माझ्या वैयक्तिक जीवना मध्ये तू मला का कुठला त्रास आणि ही काटे वगैरे काय हा एक मिनिट एक मिनिट एक मिनिट मीच व्हिडिओ चालू करतो एक मिनिट हा मला बोला दोन मिनट दोन दोन ही काट्या वगैरे मला पहिली गोष्ट तरी तुमच्या समोर कधी आणली मला मारण्यासाठी दुसरी गोष्ट चाल साहेबांगड चाल मी आता व्हिडिओ चालू करतो आधी बस हे मी स्वतः शूटिंग चालू करायला सर मी ह्याला काय म्हणलं आज करू नका ड्रिंक वगैरे घेऊन आज करू नका म्हणलं लेडीज मी साहेबांनी मला अहो साहेब तुम्हाला काय वेगळं बोललो होतो का मी काय त्या साहेबांनी बाहेर जाऊन समोर जागे हो का साहेब आणली मारायला मला पाटी चांगली मारायला मला असं असतं कुठं चला दाखव साहेब चालू अधिकाराच तर बोलूच नाही अधिकाराचं बोलू नका ड्रिंक केले नाही तुम्ही सर ड्रिंक केले नाही तुमचं काय ड्रिंक बाजूला राहिला आता बर का समन दोन मिनिट ह्यांनी ड्रिंक केले गे नाही मिनिट ड्रिंक केली का दोन मिनिट वासायला लागला ना बी वेवर कसा आहे बीएवेअर कसा आहे साहेब बीवेअर कसा आहे आणि डायरेक्ट काठीच मारायला काहीच नाही सब आणि मारायला लागलो आता काय काय गुन्हा केला का विषय विषयाचे नाही तुम्ही डायरेक्ट आता ती साहेब मी ऐका लागलोय पे साहेब आहे साहेब त्या साहेब बर या चौल डायरेक्ट माझ्याकडं चालित आणि तू व्हिडिओ काढायला असून कुठं काय का, का मी काहीच नाही बरं का डायरेक्ट घेऊन काय आहे का माझा काय संबंध अहो काहीच संबंध नाही मग तीच मला दिली काय अवघड आहे बघा काय नाही नाही ही विषय काय झालाय का म्हणून टार्गेट मलाच करणार मला तीच कड आता माझा काहीच संबंध आहे बाबा साहेब

नाही काय इमान आहे बारखी शहाण्याला बिएड लागायचं का मी यायला बिएड लागायचं काय तुम्ही काही म्हणा तो तो खरं सांगतो आता काय खरं सांगतो बरं का आज साहेब इमानदारी सांगतो पाहिजे वाटलं बरं का मला काय मला बघा आता मी मी काय बोलत नाही गोष्ट खर्च इमानदारी सांगतो काही संबंध नाही काय नाही डायरेक्ट असं काढायचं ते आधी करायचं आधी आहेत नाही तुम्ही कर्मचारी कुठले आहेत ती धाराशुला शेत कुठं कुठल्या पोलीस स्टेशनला मारामारी डायरेक्ट पडल्यावर काठीच घेऊन आले तर काठीच घेऊन म्हणजे काय खरच काय काय काहीच संबंध नाही की मला काय म्हणून मरायचं संबंध आता त्यांना एवढंच काहीतरी वाटलं ती साहेब मी गप उभारल होतो ती साहेब म्हणलं काय हो तुमचं इथं साहेब चार्जर न्यायला आलं आला गुन्हा दाखल मला तरी करून दिले पडले आता मला सोडले काय कालपासून दाखल झाला साहेबांना त्या शाळेला चार जर राहिले होते माझं एवढंच बोललो तू डायरेक्ट काठीच घेऊन माराय चाले डायरेक्ट हो वाघ मारे अहो कुठायचं ती म्हणणे ना कुठं